लोणंदमधील मराठा पतसंस्थेला जिल्हा कार्यक्षेत्राचा दर्जा. 32 वर्षाच्या यशस्वी घोडदौडनंतर लोणंदमधील नावाजलेल्या मराठा पतसंस्थेला जिल्हा कार्यक्षेत्राचा दर्जा प्राप्त झाला असून सर्व सभासदांमध्ये आनंदाचे वातावरण पाहावयास मिळत आहे. नेहमीच आपल्या सभासदांच्या हिताचा विचार करणारी विश्वासार्ह पतपेढी म्हणून मराठा पतसंस्थेचा नामउल्लेख करावा लागेल. त्यात संस्थेच्या अध्यक्षपदी डॉक्टर अनिल राजे निंबाळकर यांची लाभलेली खंबीर साथ व त्यांच्यावर जनतेचा असणारा विश्वास यामुळेच संस्थेने आज हा पल्ला गाठला आहे. या संदर्भात माहिती देण्यासाठी संस्थेमध्ये पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपाध्यक्ष हनुमंतराव यादव, मंदाकिनी शिंदे, राजेश शिंदे, डॉक्टर दयाराम सूर्यवंशी, गिरीश रावळ, डॉक्टर मिलिंद काकडे उपस्थित होते. याबाबत अधिक माहिती देताना संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अनिल राजे निंबाळकर म्हणाले.
सगळ्यात महत्त्वाचं मी सांगतो की आपल्या संस्थेला नुकताच जिल्हा कार्यक्षेत्राची परवानगी मिळाली आणि ही संस्थेसाठी आणि आपल्या लोणंदसाठी सुद्धा अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे, कारण लोणंदमधली ही एकमेव संस्था आहे आपली लोणंदमध्ये, प्रॉपर लोणंदची, की जिला जिल्हा कार्यक्षेत्र मिळाले. तर जिल्हा कार्यक्षेत्र मिळणं हे तसं फार सोपं नाही, त्याला खूप निकष असतात आणि हे सगळे निकष पार पाडल्यानंतर आपल्याला हे आपण तिथपर्यंत पोहोचलो आहोत. आता जिल्हा कार्यक्षेत्र का करायचं, सगळ्या फलटण आणि खंडाळा तालुक्याच्या सीमेवर आहोत. आपल्या लोणंदशी आपल्या शेजारच्या गावाचा संबंध म्हणजे व्यापाराचा संबंध खूप आहे, म्हणजे तरडगाव असो, पाडेगाव असो किंवा बाकीची जी गावं आहेत ती सगळी लोणंदशी कनेक्टेड आहेत. पण सरकारच्या नियमाप्रमाणे आपल्या त्यांच्याशी कुठलाही आर्थिक व्यवहार करता येत नव्हता. म्हणजे आहेत सगळी आपली माणसं आहेत, त्यांना पैसे त्यांच्याकडनं पैसे घ्यायचे किंवा त्यांना पैसे द्यायचे, कर्ज द्यायचे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करता येत नव्हत्या, कारण संस्थेला सरकारची बंधन होती की तुम्ही कार्यक्षेत्राच्या बाहेर कुठलाही व्यवहार करायचा नाही. आणि त्यामुळे आता आपण तुम्हालाही माहिती आहे की लोणंदमध्ये इतक्या वित्तीय संस्था आल्या की प्रत्येक संस्था ही संतृप्त झाली, म्हणजे सॅच्युरेट झाली, म्हणजे प्रत्येकाचा एक ठराविक वर्ग झाला आणि त्यापुढे काय जातं मोठंच व्हायचं असेल किंवा जर प्रगती करायची तर आपल्याला बाहेर कुठेतरी पडलं पाहिजे आणि बाहेर पडायचं तर आपली बंधनं निघून गेली पाहिजे. आणि त्यासाठी संचालक की आपली संस्था ही जिल्हा कार्यक्षेत्र झालं पाहिजे. बरं, हे कार्यक्षेत्र होणं एवढं सोपं नव्हतं, कारण त्यासाठी बरेच निकष होते. आता निकष पद्धत पहिली पतसंस्था आहे की ज्यांनी संगणीकरण 100% केलं. इवन लोणंदमधल्या ज्या ज्या संस्था होत्या त्या सगळ्यांना मी इथं उपलब्ध बोललो होतं की आपण सगळेजण संगणीकरण करून आम्ही 4-5 ज्या एजन्सी आहेत त्यांना बोललो होतं की ह्या एजन्सी आहेत, ह्यांचे सॉफ्टवेअर्स आहेत, तर आपण ह्यातलं कुठलं घेऊया, असं सगळ्यांना एकत्र येऊन इथं आम्ही मिटिंग घेतली होती. आणि त्यावेळेला आपल्या संस्थेने सर्वात सर्वात पहिले संगणीकरण चालू केलं. त्यामुळे ही सगळ्या कॅटेगरीत बसल्यानंतर आपल्याला हे परवानगी मिळाली आहे. आता त्यासाठी मी तुम्हाला फक्त आता संस्थेच्या आकडेवर सांगतो. 2020-21 पासून आपल्याला अ वर्ग आहे. संस्थेच्या ठेवी म्हणजे 31 मार्चला 12 कोटी 53 लाख, कारण हा ह्या मागच्या वर्षी ज्या आपण प्रस्ताव सादर केला त्यावरचे आकडे आहेत हे, त्या आकड्यावरच आपल्याला ही परवानगी मिळाली. तर संस्थेच्या ठेवी 12 कोटी 53 लाख रुपये होत्या. ढोबळ NPA हा 4.6% होता. थकबाकीचे प्रमाण हे 3.69% होते. CD ratio हा 62.61% होता आणि संस्थेचा स्वनिधी हा 1 कोटी 69 लाख रुपये होता. मागील 3 वर्ष संस्था सतत नफ्यात आहे. यावर्षी संस्थेचा निव्वळ नफा 18,26,000 रुपये आहे. तर संस्थेच्या निव्वळ नफ्याचे खेळत्या भांडवलाशी प्रमाण 1%पेक्षा जास्त आहे, जास्त असावे ते प्रमाण 0.10% आहे आणि संस्था आपली 100% संगणीकृत आहे. हे निकष मंजुरी देऊन हा प्रस्ताव लागू करण्यात आला आहे. त्यामुळं मला सर पुन्हा एकदा आनंद वाटतो की आपली संस्था ही जिल्हा कार्यक्षेत्र झाली आहे. यानुसार आता पुढचा आमचा टप्पा राहील की संस्थेचे शाखा वाढवणे आणि या सर्व गोष्टीमध्ये आपला सर्वांचं मदत किंवा सहकार्य हे निश्चितच मोलाचं आहे.